नमस्कार शेतकरी बंधूंनो, 13 सप्टेंबर जवळ आली तरी जय बाबाजी कृषी सेवा केंद्राचं आमंत्रण कसं आलं नाही हाच विचार करताय ना? तर हो, यावर्षीचं नियोजन जरा वेगळं आहे. जय बाबाजी कृषी सेवा केंद्राला 10 वर्ष पूर्ण झाली. 10व्या वर्धापन दिनानिमित्त आपण 10 शेतकरी पुरस्कार देत आहोत. पुरस्कार तर देतच आहोत, पण आलेल्या शेतकरी बांधवांसाठी लकी ड्रॉचं पण आयोजन केलं आहे. विविध कंपन्यांचं स्टॉलचं पण आयोजन केलं आहे. 3 वक्ते असणार आहे, अरविंद खोडे, अनुदादा मोरे, स्वप्नीलजी गीते सर. तर या 3 वक्त्यांचं आपल्याला मार्गदर्शन लाभणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या कार्यक्रमासाठी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. तर भेटूया 13 सप्टेंबरला दुपारी 3 वाजता पांडुरंग लॉन्स येथे. धन्यवाद.